पण एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की बाबासाहेब जर आणखीन काही दिवस जगले असते, राहिले असते, आपल्यामध्ये असते, तर आजचं संपूर्ण बौद्ध धर्माचं स्वरूप हे वेगळं राहिलं असतं. पण बाबासाहेब सात आठवड्यात गेल्यामुळं, धर्मांतरानंतर, धम्मस्वीकार केल्यानंतर ज्याला जसं जमेल तशा पद्धतीनं बौद्ध धर्माचा विकास झालेला आहे किंवा बौद्ध धर्माचा प्रचार झालेला आहे. ज्याला जसं जमेल तसं तो शिकलेला आहे, वेगळ्या ठिकाणाहून शिकलेला आहे, वेगळ्या संस्थांकडून शिकलेला आहे, वेगळ्या गुरूंकडून शिकलेला आहे, वेगवेगळ्या परंपरा त्यांनी अडॉप्ट केलेल्या आहेत, वेगवेगळ्या परंपरा लोकांनी आपल्याच्या सामावून घेतलेल्या आहेत. आणि एका दृष्टीनं असं पाहायला मिळतं का जी एकवाक्यता बौद्ध समाजामध्ये पाहिजे ती तशी आज आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की आपण वेगवेगळ्या